नमस्कार. साहित्यकेसरी काव्य करंडक 2024 या स्पर्धेसाठी ही कविता मी सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे शाल जोडी. एक जण मला म्हणतो कसा व्हायचंय भाऊ कवी. एक जण मला म्हणतोय कसा व्हायचंय भाऊ कवी, ट ला टचा खेळच तर आहे, आणखी मेहनत कसली हवी. वृत्ताची मात्रा मला लागू पडत नाही, वृत्ताची मात्रा मला लागू पडत नाही, यमक नसलं तरी फारसं काही अडत नाही. मनातले भाव मांडताना मात्रेचं बंधन वगैरे नको, मनातले भाव मांडताना मात्रेचं बंधन वगैरे नको. विद्रोह करीन मी आपला, तिला श्रावण आंदण वगैरे नको. शेर वगैरे रचेन भारी, जाताना 12 येताना 16. शेर वगैरे रचेन भारी, जाताना 12 येताना 16. कायदे पुराणे फेकून द्या, चुलीत करून गोळा. तुम्ही बसा गजरे माळत बटातीच्या सावरत, तुम्ही बसा गजरे माळत बटातीच्या सावरत. मी चिथावतो समाज अग व्यवस्थे व्यवस्थे बोंबलत. तुमचा टाकीन धर्म जाळून लिहून संहिता नवी. ट ला टचा खेळच तर आहे, आणखी मेहनत कसली हवी. तू माझा श्वास, तू माझा ध्यास, तुझ्याच शाळेत येतो तुझा कराया अभ्यास. टाळी वाजवतील यावर बेदिल चार दोन प्रेमी. कष्ट कमी पण वाहवाची नेमकी आहे हमी. उत्स्फूर्त प्रतिभा तुमच्या नियमांनी अडखळत येणार आहो, उत्स्फूर्त प्रतिभा तुमच्या नियमांनी अडखळत येणार आव. आम्हाला प्रवाहात न घेण्याचा चांगला दिसतोय डाव. सामाजिक लिहीन मी आणि नाव कमवेन, एक दिवस तुम्हालाही माझ्या पुढं नमवेन. माझ्या इतकं पाहत नाही म्हणेवरचा रवी. ट ला टचा खेळच तर आहे, आणखी मेहनत कसली हवी. कवी व्हायचं भाऊ म्हणजे सोपं नव्हे काम, कवी व्हायचं भाऊ म्हणजे सोपं नव्हे काम. करावी लागते मेहनत आणि गाळावाच लागतो घाम. चार ओळी जोडल्याने कवितेत नसतो राम, चार ओळी जोडल्याने कवितेत नसतो राम. आपल्याच ओळींवर कायम राहावं लागतं ठाम. कवी म्हणजे पाथरवट कधी कवी सोनार, कवी म्हणजे पाथरवट कधी कवी सोनार. कृष्णासारखा शांत कवी परशुरामही होणार. कवी म्हणजे देवाचाच असतो तिसरा डोळा, कवी म्हणजे देवाचाच असतो तिसरा डोळा. वेचत असतो माणसं आणि करतो अनुभव गोळा. अनुभवाची मळून माती सुंदर मडकं घडवतो, अनुभवाची मळून माती सुंदर मडकं घडवतो. शहाणपणानं शिकवतो, कधी शब्दानं बडवतो. दुसरी बाजू नाण्याची कवीच असतो दाखवत, दुसरी बाजू नाण्याची कवीच असतो दाखवत. वेदांचाही तत्वज्ञान शब्दात बसतो वाकवत. लेखणीला कवीच्या असते कडवी धार, लेखणीला कवीच्या असते कडवी धार. शस्त्रांना जे नाही ऐकत शब्दाने होतात गार. शेकडो हजारो लाखो वर्ष जगत असतो कवी, शेकडो हजारो लाखो वर्ष जगत असतो कवी. लेखणीवरच्या जबाबदारीची जाणीव मात्र हवी, लेखणीवरच्या जबाबदारीची जाणीव मात्र हवी.